बदलापूरमध्ये श्री संत वामन भाऊ आणि श्री संत भगवान बाबा यांचा संयुक्त पुण्यतिथी महोत्सव साजरा करण्यात आला महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त बदलापूरच्या शिरगाव परिसरात तीन दिवस अखंड हरिराम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं होतं तीन दिवस शिरगाव परिसरात धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं यावेळी सर्व समाज बांधवांनी दर्शन घेऊन महाप्रसादाचा लाभ घेतला या महोत्सवाला आमदार किसन कथोरे शहरातील लोकप्रतिनिधी आणि पदाधिकाऱ्यांनी देखील भेट दिली श्री वामन भाऊ भगवान बाबा सेवा प्रतिष्ठान बदलापूर आयोजित अखंड हरिणाम सप्ताह वर्ष पाचवे अतिशय सुंदर भव्य दिव्य आणि गोड पद्धतीचं हे तीन दिवसाचं आयोजन आपण केलेलं आहे हे सगळं आयोजन करताना बदलापूरमधील आमचा सर्वच समाज बांधव तसेच बदलापूरमधील जे काही प्रॉपरचे गावकरी आहेत ते समाज बांधवसुद्धा मोठ्या आनंदाने मोठ्या उत्साहात आमच्या या कार्यक्रमात सहभागी असतात खरं हा कार्यक्रम आमचा जरी असला तरी मी खऱ्या अर्थानं ह्या या कार्यक्रमाचं श्रेय आपटेवडी शिरगाव परिसरातील जे काही गावकरी आहेत मी त्यांना देतो कारण ते प्रत्येक समाज बांधव आमच्या खांद्याला खांद्या लावून उभा उभारत असतात या कार्यक्रमामध्ये आम्हाला तोस्कर साहेब असतील पप्पूजी मोरे प्रफुल्लजी असतील बाळा पाटील साहेब असतील त्याच्यानंतर आमदार किसनजी साहेब असतील हे सर्वच मंडळी आज इथं आम्हाला येत असतात कार्यक्रमाला मार्गदर्शन करत असतात आणि हा कार्यक्रम आम्ही त्यांच्या कानावर टाकून करत असतो